नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थ, नियोजन, उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर आज बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे दोन्ही पुत्र पार्थ आणि जय पवार यांनी त्यांना मुखाग्नी दिला. यावेळी बंदुकीच्या तीन फेरी झाडून त्यांना सलामी देण्यात आली. त्यांच्या निधनामुळे राज्य सरकारनं तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. अजित पवार आणि अन्य चार जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स अपघात स्थळावरून ताब्यात घेण्यात आल्याची माहिती नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं दिली आहे. या प्रकरणाचा तपास सखोल आणि पारदर्शकपणे करण्याला आणि तो निश्चित काळात पूर्ण करण्याला सर्वोच्च प्राधान्य असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज आज संसदेत सादर झालेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालात व्यक्त केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अहवाल सादर केला. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याची सांगता करणारा बीटिंग रिट्रीट समारंभ आज संध्याकाळी दिल्लीत विजय चौकात होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्री या समारंभाला उपस्थित राहणार आहेत. या समारंभात लष्कर, नौदल, वायुसेना आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे वाद्यवृंद सहभागी होणार आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर दोनशे बावीस अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजारात निफ्टी शहात्तर अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार आठशे एकोणीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.